नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासा दिलासादायक व गोड अपडेट आहे. कारण की मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या आठ अनुदानाचे पैसे अडकलेले होते, आठ अनुदानाचे पैसे बाकी होते आणि या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आठ वेगवेगळ्या अतिवृष्टी अनुदान असेल किंवा अवकाळी पाऊस असेल किंवा पीक विमा असेल, वेगवेगळ्या राज्यातील चौतीस जिल्ह्याच्या आठ अनुदानाचे पैसे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते आठ अनुदान कोणते आहेत, याचबरोबर त्या आठ अनुदानासाठी कोणते वेगवेगळे जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत, याचबरोबर हे आठ अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, याचबरोबर कोणत्या तारखेला जमा होणार, हेक्टरी रुपये रक्कम किती असणार आहे, कोण्या पिकासाठी असणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी पहिलं महत्वाचं अनुदान आहे सव्वीस लाख पन्नास हजार नऊशे एकावन्न शेतकरी बांधवांसाठी, कारण की हे अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान आणि एका वर्षापूर्वी याचा जी आर राज्य सरकारने निर्गमित केला होता, परंतु अद्यापर्यंत या राज्यातील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार पाचशे कोटी रुपयांचं अनुदान बाकी आहे, परंतु बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. एकंदरीत आता चौदा जिल्हे कोणते ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो अहिल्यानगरचा समावेश आहे, याचबरोबर अकोला जिल्ह्याचा समावेश आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या राज्यातील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सततच्या पावसाचं अनुदान एक हजार पाचशे कोटी रुपयांचं राज्य सरकारने सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलेलं होतं आणि याच्यासाठी चौदा जिल्ह्यातील सव्वीस लाख पन्नास हजार नऊशे एकावन्न शेतकरी पात्र होते. बहुतांश शेतकऱ्यांना जवळपास साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलेलं आहे, परंतु उर्वरित तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांना हे अनुदान अद्यापर्यंत भेटलेलं नाही. म्हणून आता बाकी राहिलेल्या या चौदा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या अनुदानाचं वितरण लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी केलं जाणार आहे, अशी माहिती सूत्रांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आता दुसरं महत्वाचं अनुदान आहे अतिवृष्टी अनुदान. पावसाळ्यातलं अतिवृष्टी अनुदान अकरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाचं अकरा जिल्ह्याकरिता मंजूर करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये अकरा जिल्हे म्हणजेच अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, जालना, परभणी, हिंगोली असेल, नांदेड, बीड, लातूर या सर्व अकरा जिल्ह्यातील चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र होते आणि याही अनुदानामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं अनुदान भेटलेलं नव्हतं. एकूण राज्य सरकारने जवळपास आठ महिन्याखाली एक जी आर काढला होता आणि त्या जी आर मध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून जाणे असेल किंवा शेती पिकांचं नुकसान असेल अशा सर्व एकंदरीत परिस्थितीसाठी एक एक हजार कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. परंतु या अकरा जिल्ह्यातील अद्यापर्यंत काही शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलेलं नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी या अकरा जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे. मित्रांनो, तिसरं महत्वाचं असं अपडेट आहे, अवकाळी पावसाचे अनुदान मंजूर. आपण कालच या अवकाळी पावसाच्या अनुदानासंदर्भात एक व्हिडिओ बनवला होता, तो बघितला असेल तुम्ही, तरी पण पुन्हा एकदा सांगणार आहे. मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पावसाने शेत शेतकऱ्यांचं रबी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी पात्र केले होते. या शेतकऱ्यांना एकशे एकवीसशे नऊ कोटी अठ्याहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता आणि हे वाटप सध्या सुरू आहे. मराठवाड्यातील बहुतांश सहा ते सात जिल्ह्यामध्ये याचं वाटप सुरू आहे आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी हे संपूर्ण वाटप तेवीस चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शेतकऱ्यांना होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं असं अपडेट आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीस चा पीक विमा मोठी योजना आहे. बहुतांश एक रुपयामध्ये पीक विमा योजना असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी आपले पीक विमा भरलेले आहेत, क्लेम केलेले आहेत, पात्र सुद्धा आहेत. चौतीस जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपयाचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. त्यामुळे क्लेम केलेला पात्र असलेला शेतकरी निवडणुकीच्या पूर्वी त्याच्या खात्यामध्ये पैसे शंभर टक्के गॅरंटी येणार म्हणजे येणार, एकही शेतकरी वंचित राहणार नाही. कारण की मित्रांनो, आता लोकसभेची निवडणूक आहे, निवडणुकीमुळे या सरकारला पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकावंच लागणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपयामध्ये पंचवीस टक्के अग्रिम भेटलेलं नाही त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम व पंच्याहत्तर टक्के असं एकूण शंभर टक्के पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के त्यांचा पीक विमा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. अशी शक्यता आहे की एक एप्रिल ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान या पीक विमा पीक विम्याच्या पीक विम्याचं वाटप या राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये होणार आहे. कारण की लव लय जवळ खूप जवळ आलेली आहे लोकसभा निवडणूक, त्यामुळे हे सर्व वाटप होणं अपेक्षित आहे. मित्रांनो, पुढचं असं अपडेट आहे की पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर करून त्यांना एक महत्वाचा दुष्काळी अनुदान दिलेला आहे. एक जी आर सुद्धा दोन महिन्यापूर्वी निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचा निधी दुष्काळी अनुदान मंजूर म्हणून मंजूर केलेला आहे आणि याच्या याद्या युद्ध पातळीवर बनवण्याचं काम तलाठी स्तराच्या माध्यमातून सुरू आहे. आणि हे सुद्धा अनुदान जे काही लोकसभेची निवडणूक आहे याच्या अगोदरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे. हे सुद्धा अनुदान या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याच्यामध्ये नाशिक असेल, नाशिकमधील येवला, सिन्नर, मालेगाव असेल, याचमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन दोन तालुके असतील, बुलढाणा जिल्ह्यातील सोयगाव, लोणार असे काही तालुके असतील. बहुतांश पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये अनुदान मंजूर आहे. याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघावा. याचबरोबर पुढचं अनुदान मित्रांनो आहे तेवीस जिल्ह्यातलं. मागील तीन वर्षापूर्वीचं अनुदान ज्या ज्या शेतकरी बांधवांना वगळण्यात आलेलं होतं, थकीत ज्या शेतकऱ्यांचं बाकी आहे, अशा राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील तीन वर्षाचं अनुदान एकशे सहा कोटी रुपयांचं मंजूर झालेलं आहे. हे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं असं अपडेट आहे की दहा जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान, जे काही मागे अतिवृष्टी झाली होती जून जून ते ऑगस्ट दरम्यान, याच्यामध्ये दहा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणामध्ये वाटप करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता वाढीव अनुदान लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याच्यामध्ये नाशिकचा समावेश आहे, धुळे आहे, जळगाव आहे, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या दहा जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना वाढीव अनुदान लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा जी आर राज्य सरकारने निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं आणि शेवटचं अपडेट आहे रब्बी पीक विमा दोन हजार बावीस व खरीप पीक विमा दोन हजार बावीस. मित्रांनो, पीक विमा दोन हजार बावीस मध्ये जे काही शेतकरी वंचित राहिलेले होते, अशा वंचित राहिलेल्या पीक विमा न भेटलेल्या दोन हजार बावीसच्या रब्बी व खरीप हंगामातील दोन्ही हंगामातील दोन हजार बावीसच्या शेतकऱ्यांना नऊ हजार दोनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये या आठही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी होणार आहे. कारण की मित्रांनो, निवडणूक आहे, हे जर पैसे पटापट निवडणुकीच्या अगोदर जर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले तर नक्कीच या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा कल दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो, हा सरकारचा एक प्रयत्न आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या आठ अनुदानासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.